लेकरं तुमची, तुमची माझ्या तुमच्या बहिणीची लेकरं आहे ती. राजे, माझ्या नवऱ्याला तेवढं मारू नका बरं का. उमाजी राजांनी तिच्याकडे बघितलं, मंद स्मित केलं. उमाजीराजे घरी गेले. उमाजीराजांनी एक चोळी आणि साडी आणली. त्या ब्राह्मण बायकोच्या हातात ती साडी आणि चोळी दिली आणि सांगितलं, आजपासनं तुझ्या रक्षणाचं काम हा तुझा भाऊ करेल. लक्षात ठेव, तुझ्या पोरांची जबाबदारी आहे. तुझ्या पोराचं शिक्षणाचं खर्च जर सांभाळायचं कोण काम करत असेल तर मी पहिल्यांदा उमाजीराजे नाईक करणार आहे. खऱ्या अर्थानं जात बघितलं नाही, धर्म बघितलं नाही. दुसऱ्या जातीतली स्त्री असली तरी ती माझी बहीण आहे आणि तिच्या पोराचा खऱ्या अर्थानं खर्च उचलायचं काम उमाजीराजे नाईक यांनी केलंय. ही जातीच्या विरोधात लढण्याची भूमिका आहे ना, या क्रांतिकारांची कधीच नव्हती. एकच ध्येय होतं, इंग्रजांच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. जे जे माई माऊलींवरती हात टाकतील ना, त्यांच्या हात कलम केले पाहिजेत. हा एकच संस्कार त्यांचा होता. आणि दुसरी गोष्ट शिकवली, आपल्या लेकराला घरात गेल्यावरती शिकवा. उमाजी राजेंनी ज्यावेळी स्वराज्याची जेजुरीच्या त्या देवापुढे जाऊन शपथ घेतली आणि भंडारा उधळला, त्यावेळी उमाजी राजांनी व्यसन करायचं सोडून दिलं होतं. उभ्या आयुष्यात उमाजी राजांनी कधी व्यसन केलं नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांचा झालं. एवढं म्हणलं की आमचं काम झालं. आता सांगतो, ही विजय असणारी म्हणणाऱ्यातली 60% लोक व्यसन करतात, कागदावरती लिहून देतो. का रे? अरे, ज्या तोंडून आपण उमाजी राजे नाईक यांचं नाव घेतो, अरे आपण सांगतो ना, आमच्या रक्तातला मावळा होता तो, इंग्रजांविरोधात लढला, हे सांगताना ज्या तोंडात मावा खातो ना, त्यावेळी वाटतं की आपलं कुठंतरी चुकतंय. पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय रे? अय कार्यकर्ते, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच्या देशाचे ज्ञानोबा राय, तुकोबा राय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. फक्त इथं बसून टाळ्या वाजवायच्या आणि घरात गेल्यावर तंबाखू म्हणायचं, असलं काय करायचं नाही. बाप अख्ख्या घरात सुविचार लिहून ठेवतो, व्यसन करू नये. आणि संध्याकाळ झाली बापच पोराला सांगतो, जा जरा चुलीवरून सिगरेट पेटवून आण. बरं ते बेना असे ते जणू काय उमाजीराजांच्या जयंतीची ज्योत घेऊन आले. या काय संस्कार पेरतो. मी पुण्याला एका ठिकाणी कार्यक्रमाला होतो, एक पोरग माझ्या पैशाला मला म्हणला, दादा तू नेहमीच सांगतोस दारू बाद असते, एका वाक्यात पटवून सांग मला दारू बाद असते, मी आजपासून सोडली. मग ठीक आहे म्हणलं, दोन काचेचे ग्लास आण. बेनान लगेच आणले. दादानो, मी एका ग्लासमध्ये दारू टाकली, एका ग्लासमध्ये पाणी टाकलं आणि दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या. ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या मेल्या होत्या आणि ज्या ग्लासमध्ये पाणी होतं त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या. म्हणून बघ बाबा, दारू एवढी बाद असते, दारू प्याल्यामुळे किड्या मुंग्या मेल्या, आपण माणसं आहोत. मला म्हणलं समजलं. म्हणलं एखादं तरी बेनं सुधारलं. मग म्हणलं तुला काय समजलं? म्हणला दादा, दारू पेणं हे किड्या मुंग्याचं काम नाही, म्हणला त्याला फक्त मर्दाचं काळीज लागतं. हात जोडलं त्याच्या पुढं. आमच्या इथं कोल्हापूरला आजी फार सुंदर म्हणते, शिवाजीराजांच्या काळातले मावळे कसे होते? सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे, पण माग नाही हटे. आताचे मावळे कसे आहेत? उशिरा उठे, पहिल्यांदा दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण बेन माग नाही हटे. काय संस्कार घेतोय ताई न. तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी उमाजीराजे जन्माला यावेत? वाटतं? वाटतं का? वाटत असेल तर गेली 10 वर्षात तुमच्या गावातल्या किती लोकांनी आपल्या आपल्या पोराची नावं भटजी, उमाजी ठेवलेत? हात वरती करून दाखवा. 10 वर्षात, 15 वर्षात, 20 वर्षात बघा इकिल तर वाटतंय का? आमचं सगळं बंटी, डॅडी, बबली. पोराचं नाव यश, आयुष्यभर अपयश. इथला यश नाही, दुसरा यश. अहो, पूर्वी नावं कशी होती? आता इथं वडीलधारी मंडळी आहेत, त्यांना माहिती आहे वडिलांना पूर्वी काय म्हणलं जायचं आपल्याकडं? अण्णा, तात्या, दादा, मान होता. परत काय झालं वडिलांचं? पिताश्री. पिताश्रींचं परत काय झालं? वडील. वडिलांचं आता काय झाले? पप्पा. साहेब, पुण्या मुंबईला तो पप्पाच काय झाले माहितीये? पॉप. पूर्वी आईला काय म्हणलं जायचं? आई साहेब. आई साहेबांचं काय झालं? मातोश्री. मातोश्रीचं आता काय झालंय? जोरात काय झालंय? मम्मी. पुण्या मुंबईला जातो, मम्मीचं काय झालं असेल? मॉम. कधी कधी प्रश्न पडतोय, या मॉमचं भविष्यात बॉम्ब होईना म्हणजे बरं. तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी उमाजीराजे जन्माला यावेत? एक काम करायचं, एकच काम करायचं. काय करायचं? उद्या सकाळी उठायचं, शाळेतल्या शिक्षकाकडे जायचं आणि शाळेतल्या शिक्षकाला फक्त एक सांगायचं की बाबा, आजपर्यंत मला शाळेत काय शिकवलंय? लहानपणी आजोबा आहेत तिथं, मोठी माणसं आहेत, त्यांनाही शाळेत ते शिकवलं असणार आहे. आपल्याला काय शिकवलं जातं शाळेत? बाराखडी सगळ्याला माहिती आहे. काय शिकवलं जातं? क कमळाचा, भ जोराचा, भ भटजीचा, ग गवताचा. तुमचा आणि माझा मास्तर एकच होता. इथून पुढे शाळेत जायचं, शाळेतल्या शिक्षकाला फक्त एक सांगायचं की साहेब, इथनं पुढं माझ्या पोराला क कमळाचा, भ भटजीचा, ग गवताचा, व उसळीचा शिकू नका. इथनं पुढं माझ्या पोरांना क कमळाचा नाही, क कर्मवीर भाऊराव पाटलांचा शिकवा, ब भटजीचा नाही, भ भगतसिंगाचा शिकवा, श शामृगाचा नाही, श छत्रपती शिवाजी राजांचा शिकवा, उ उसळीचा नाही, उ क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांचा माझ्या पोराला शिकवा.
ज्या दिवशी तुमच्या लेकरांना क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांचा ऊस शिकवला जाईल ना, त्या दिवशी अन्यायाच्या विरोधात पहिल्यांदा आवाज उठवणारे उमाजीराजांचे मावळे तुमच्या गावात जन्माला आल्याशिवाय राहणार नाहीत. सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. आपण काय करतो, एखादं पोरग लहान असतं, ते रांगत रांगत कोपऱ्यात जातं. आई जाते, दोन चार धपाट टाकते, आता कोपऱ्यात जाऊ नको, त्या कोपऱ्यात काय असतो? भाऊ असतो, त्याला माघारी घेऊन येते. पोरग तुमच्या गावचं तर चालाय शिकतं, ते रांगत रांगत परत कोपऱ्यात जातं. आई पळत जाते, दोन चार धपाट टाकते, अरे तुला सांगितलं ना त्या कोपऱ्यात जाऊ नको, त्या कोपऱ्यात भाऊ असतो, परत माघारी घेऊन येते. ते चालाय शिकतं, चालत चालत परत कोपऱ्यात जातं. आई परत जाते, दोन चार धपाट टाकते, अरे तुला सांगितलं ना तो कोपऱ्यात जाऊ नको, त्या कोपऱ्यात भाऊ असतो, माघारी घेऊन येतो. तो भाऊ जो आम्ही आमच्या पोरांच्या मनामध्ये बसवलाय, ते पोरग पुढं दोन पोराचं बाप जरी झालं तरी त्या कोपऱ्यात जायला भीतय. माझ्या आईनं सांगितलं तिथं काय असते, भाऊ असतोय. हा भाऊ आपण आपल्या पोरांच्या मनामधनं काढला पाहिजे. एखादं पोरग सलीला चाललं, आई विचार, पोरग विचारता आईला, आई सलीला जाऊ का? चाललायस? होय. बाळा मधल्या सीटवर बस. का गाई? नाही बाळा, इष्टी पुढनं ठुकली तरी माझं बेनं सुरक्षित, इष्टी मागणं ठुकली तरी माझं बेनं सुरक्षित, माझं बेनं जगलं पाहिजे, गावाची मरणाती का तिकडं नाही. आपल्या पोराला विचारांच्या विरोधात, अन्यायाविरोधात लढायला शिकवा. लक्ष्मीबाई अशा म्हणल्या असते तर उमाजीराजे कशाला त्या इंग्रजांच्या नादाला लागला, या निवांत राहावा की आज स्वातंत्र्य मिळालं असतं का? आईनं सांगितलं राजे जावा, वडिलांनी सांगितलंय दादाजींनी जावा, लढा, इंग्रजांना फरशा पडा, या मातीला स्वातंत्र्य मिळवून द्या. आई बापाचं शिक्षण हे पोरांना संस्कारमय घडवण्यासाठी असतं. आपण आपल्या पोरांना ही संस्कारांची शिदोरी दिली पाहिजे. या शिदोरीवरती खऱ्या अर्थानं संस्कार घडतो. अहो ज्यावेळी उमाजीराजांनी 14 लढाया केला, 14 वेळी त्यांच्या विरोधात ज्यावेळी बंड पुकारला, इंग्रजांनी त्यांच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला, किती वेळा आत्महत्या करू वाटलं का? अनेक संकट आली, जीव देऊ वाटला का? विष पिऊ वाटलं का? नाही, नाही, लढले, मातीसाठी लढले. आमची पोरं कुठे कुठे गेली हो? जरा काय झाली, घे बाटली कर आत्महत्या. कोण सोडून गेली, घे कासरा कर आत्महत्या. स्टेटस नाही ठेवला म्हणून कर आत्महत्या. बापानं आयफोन घेऊन दिला नाही म्हणून कर आत्महत्या. पोरांनो आयफोन घ्या, 2 लाखाच्या खाली आयुष्यात मोबाईल वापरायचा नाही बरं का, उभारलेले अजिबात नाही.
2 लाखाच्या खाली आयुष्यात मोबाईल वापरायचं नाही, बुलेट शिवाय गाडीत फिरायचं नाही बरं का अख्ख्या गावात, रेमंड शिवाय आयुष्यात कपडे घालायचे नाहीत, बाटाशिवाय आयुष्यात बूट घालायचं नाही, टायटन शिवाय आयुष्यात हातात 30,000च्या खाली घड्याळ घालायचं नाही. पण जी काय आयुष करायचे नाही स्वतःच्या जीवावरती करायची आणि मग जगाला सांगायचं माझ्या बापानं छावा सांभाळलाय म्हणून. त्याला खऱ्या अर्थानं आदर्श घेणं म्हणतात. अरे बापाच्या जीवावरती कोणी साम्राज्य उभा करतं, स्वतःच्या जीवावरती साम्राज्य उभा करायला उमाजी राजांचा मावळाच व्हावं लागतं. हा संस्कार आपण आपल्या मनामध्ये घेतला पाहिजे. स्टेटस ठेवत बसतो, काय स्टेटस ठेवतो? आमचं कार्यकर्तं गावात स्टेटस ठेवतेत, नरेंद्र मोदी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे काय तो तुझा गावाला आहे वय? स्टेटस ठेवत बसू नका. आयुष्यात असं स्टेटस निर्माण करा, लोकांनी तुमचं स्टेटस स्टेटसला ठेवलं पाहिजे. या मातीमध्ये असे एक राजे होऊन गेले ज्या माणसानं स्वतःचा स्टेटस निर्माण केला. आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचं स्टेटस ठेवतात. The name of Krantiveer Umaji Raje Naik. आपल्या पोरांना हा संस्कार शिकवा. आणि इंग्रजांनी ठरवलं उमाजी राजेंचा बंदोबस्त केला पाहिजे. खऱ्या अर्थानं संस्कार द्यायचं पकडायचं काम 1818 साली मोहीम काढायचं काम इंग्रजांनी केलं आणि पहिला उमाजी राजांना पकडण्याचा फैसला 1818 साली पहिलं बक्षीस काढलं. इथली माणसं येतील, फितूर होतील, उमाजी राजांना पकडून देतील, पण नाही, एकही माणूस उमाजी राजांची बातमी द्यायला तयार नव्हता. का? कारण इथल्या प्रत्येक माणसाला माहित होतं राजा आपल्यासाठी लढतोय, उमाजी राजा आपल्यासाठी लढतात ना, आपण सुद्धा उमाजी राजांसाठी लढलं पाहिजे. हा संस्कार त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं दिला. आणि 1824 साली दुसरा जाहीरनामा काढला, 1826 साली इंग्रजांनी तिसरा जाहीरनामा काढला आणि त्या जाहीरनाम्यात सांगितलं, काय सांगितलं की जो कोणी उमाजी राजे यांना पकडून देईल त्यांना 200 एकर जमीन, पहिल्यांदा सांगितलं 100 एकर जमीन म्हणजे 200 बिघा जमीन आणि 5,000 रुपये बक्षीस म्हणून दिले जाईल. 5,000 म्हणजे काय माहितीये? त्यावेळी 1 रुपयामध्ये आयुष्यभर म्हणजे वर्षभराचं तांदूळ विकत येत होतं. कितीमध्ये? 1 रुपयामध्ये. त्यावेळी 5,000चं बक्षीस लावलं होतं, 5,000चं. पण कोणी सुद्धा बातम्या दिल्या नाही. शेवटी 1828ला दुसरा जाहीरनामा काढला. काय काढला? जो कोणी उमाजी राजांना पकडून देईल त्यांना 400 बिघा जमीन आणि 10,000 रुपये रोख दिले जातील. 400 बिघा म्हणजे 200 एकर जमीन आणि 10,000 रुपये. एकाच सुद्धा धाडस झालं नाही जवळ जायचं, उमाजीराजेंची बातमी द्यायची. नाही, माहितीये स्वराज्य आपल्यासाठी आहे, हा प्रपंच आपल्यासाठी उमाजीराजेंनी मांडलाय. पण जसं या मातीला इथल्या गवताला भाले फुटतात ना, तसं इथल्या दगडांवरती फितुरीची बीजपात्र फार लवकर उमजतात. पुण्यापाशी भोर तालुक्यात उमाजीराजे आहेत ही बातमी एका हेरानं इंग्रजांना दिली. ही जी गद्दारी आहे ना, या महाराष्ट्राला संपवण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी जर कुणी घेतली तर या गद्दार लोकांनी घेतली. संभाजी राजा एवढा मोठा राजा, ज्याला पकडायची जिगर सुद्धा औरंगजेबात नव्हती, आडवी आली फक्त आणि फक्त आपल्या लोकांची गद्दारी. कधी कधी प्रश्न पडतो, पकडून द्यायचं काम आपल्या लोकांनी केलं शंभूराजांना, कारण का बहिर्जी नाईक त्यावेळी खऱ्या अर्थानं जिवंत नव्हते. जर बहिर्जी नाईक जिवंत असते ना, शंभूराजाच्या केसाला सुद्धा हात लावायचं धाडस कुणी केलं नसतं. पण दुर्दैव या साम्राज्याचं की माणसं सोबत नव्हती आणि खऱ्या अर्थानं उमाजी राजांना पकडण्यात आलं, बंदोबस्तात त्यांना न्यायचं ठरवलं. पुण्याला मामलेदार कचेरी आहे. उमाजीराजांना मामलेदार कचेरीत नेलं, खटला चालू केला आणि 40 दिवस 39 दिवस खऱ्या अर्थानं त्यांना ठेवण्याचा प्रयत्न इंग्रजांनी केला. खडक माळ पुण्यापासलं इथं फाशी द्यायची ठरवली. अख्खा आसमंत शांत झाला होता. समसमणारी अन्यायाच्या विरोधातली कुऱ्हाड ते आता चालायची बंद होत होती. या 40 दिवसात आहे ना, इंग्रजांचा कॅप्टन मॉकिटोन्स हा रोज उमाजीराजांकडे जायचा आणि त्यांना विचारायचा कसं कसं केलं. उमाजीराजांनी सगळं सांगितलं आणि उमाजीराजांचं पहिलं चरित्र लिहायचं काम जर कुणी केलं असेल तर कॅप्टन मॉकिटोन्स यानं केलं. अरे शत्रूला सुद्धा वाटतंय या माणसावरती चरित्र लिहावं. जगातला पहिला राजा आहे ज्याच्यावरती चरित्र शत्रूने लिहिलंय, त्यांचं नाव क्रांतीवीर उमाजीराजे नाईक आहे. पण दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे, या महाराष्ट्रातल्या एकाही दिग्दर्शकाला वाटलं नाही की उमाजीराजांवरती एखादा चित्रपट काढावा, उमाजीराजांवरती एखादी मालिका काढावी. नाही नाही नाही, हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. कारण का आपण राजे एका समाजापुरते मर्यादित ठेवले. आणि दिवस उजडला. खऱ्या अर्थानं 3 फेब्रुवारीला तो दिवस पारतंत्र्याचा होता, कारण आपल्याच गद्दारांनी पकडून दिलं आणि 150 वर्ष राज्य इंग्रजांना करायची आयती ताबीत त्यांच्या हातामध्ये दिले. इंग्रजांनी उमाजी राजेंना फासावरती चढवलं. हा देह अनंतात विलीन झाला.
3 दिवस इंग्रजांनी फासावरती अडकवलं का? कारण इंग्रजांना माहितीये, हा रामोशी समाज आज ना उद्या बंड करेल, आज ना उद्या ही सगळी एकत्र होतील आणि परत परत इंग्रजांना बंड करून त्यांना संपवण्याचा प्रयत्न करेल. नाही, एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार, पाच, सहा, सात, 14 वेळा इंग्रजांना पराभूत करायचं काम उमाजीराजे नाईक यांनी केलं होतं. हे माहिती होतं. परत रामोशी समाजात एकही उमाजी जन्माला येऊ नये म्हणून 3 दिवस फासावरती तसंच ठेवण्यात आलं. कोणी सोसला यातनांचा नंगा नाच? इतिहास फक्त एकच नाव सांगतो, क्रांतीवीर उमाजी राजे नाईक. दुसरं नाव इतिहासात बघायला मिळत नाही. उमाजी राजांच्या तोंडून एक वाफ निघाली, माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला उमाजी राजे सांगत गेले, सांगा सांगा माझ्या रामोशी समाजाला, तुमचा उमाजी मातीत नाही मेला, तुमचा उमाजी राजा मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, पण इंग्रजांच्या विरोधात जाऊन मातीसाठी लढणारे फक्त क्रांतीवीर उमाजी राजे नाईक असतात, हे सांगत गेला. अरे आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याची आम्ही त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा आमचा इतिहास आहे. इथंच नाही इंग्रज थांबले. उमाजी राजांना खऱ्या अर्थानं त्यांनी 3 दिवस शिक्षा देऊन अखंड रामोशी समाजाच्या भीती निर्माण करायचा प्रयत्न केला, पण रामोशी समाज इथं नाही थांबला. 13 वर्षांनी वासुदेव बळवंत फडके यांनी इंग्रजांच्या विरोधात दुसरा उठाव केला. सोबत घेतले कोण? 300 रामोशी. आणि नेतृत्व कोणी केलं? एका रामोशी सरदारानं. म्हणजे माहित आहे, इंग्रजांना जर घालवायचं असेल तर फक्त आणि फक्त एकच समाज करू शकतो, त्या समाजाचं नाव म्हणजे रामोशी समाज आहे. त्या इंग्रजांनी पुढे जाऊन दुसरी चाल टाकली. शेवटची 1 मिनिटं घेतो फक्त, तुम्हाला हे जेवायचं आहे मला माहिती आहे. काय चाल टाकली माहिती आहे? इंग्रजांनी एक पत्र काढलं आणि त्या पत्रात इंग्रज असं लिहितात, रामोशी समाज हा गुन्हेगारी समाज आहे. खर तर गुन्हेगारी आमच्या रक्तात नव्हती, आमच्या रक्तात फक्त स्वाभिमान उगवतो. पण नाही, इंग्रजांना माहिती आहे ह्यांच्यावरती जर गुन्हेगारीचा ठपका आपण नाही ठेवला तर ह्यांच्यात अजून एखादा उमाजी जन्माला येईल आणि ती सगळी माणसं गोळा करतील आणि परत हे आपल्या विरोधात बंड करतील, आपल्याला इथं राज्य करता येणार नाही. शेवटी ह्यांनी पत्रात लिहिलं, ती गुन्हेगारी जमात आहे, रामोशी समाजासोबत कुठल्याही जातीनं जायचं नाही.
हा जो ठपका आहे ना, हा ठपका आपल्यावरती पहिल्यांदा इंग्रजांनी लावला. पण या मातीला एक गोष्ट कायम छातीत ठोकून मी सांगतोय की बाबांनो, हा गुन्हेगारी समाज नाही, हा समाज इथल्या माय माऊलींच्या कपाळावरचं कुंकू वाचवणारा समाज आहे. आजही छत्रपती शिवाजी राजांच्या काळापासून इंग्रजांना घालवण्यापर्यंत निष्ठा जर दाखवणारा समाज महाराष्ट्रातला कुठला असेल तर त्या समाजाचं नाव रामोशी समाज आहे. हे इतिहासानं पहिल्यांदा याची नोंद घेतली पाहिजे. आणि आपल्या समाजातल्या पोरांनी आता कुऱ्हाडीचा जमाना गेलाय, तलवारीचा जमाना गेलाय, पेनचा जमाना आलाय. आपण शिकलं पाहिजे, अन्यायाच्या विरोधात वकील झालं पाहिजे. लढाई न्यायानं लढली जाते, कोर्टात जाऊन अन्यायाच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. खऱ्या अर्थानं ती उमाजी राजेंची जयंती साजरी केली असं मला म्हणावं लागेल. बराच वेळ झालं बोलतोय, यातनं घ्या अगर न घ्या, पण एक गोष्ट सांगतो. माझ्या घरी कधी या, म्हणजे माझं गाव वाघोली, माझ्या गावापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती भरजी नायकांची समाधी. छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास बोलायचं पहिल्यांदा Sudarshan Shinde कुठे शिकला असेल तर ते बाणूरगडावरती भरजी नाईक समाधी पुढं उभारून करण्याचं धाडस मी पहिल्यांदा केलं. कारण मला माहिती आहे ज्या समाधीमध्ये ऊर्जा स्रोत आहे तिथं आपल्याला खऱ्या अर्थानं शिवराय समजणार आहेत. शिवराय समजायचे असतील तर पहिल्यांदा आपण भरजी नाईक समजून घेतले पाहिजेत. माझ्या घरी कधी या ताईनो, मी जन्मल्यापासून आतापर्यंत एकदाही टीव्ही बघितला नाही, एकदाही नाही. माझ्या वडिलांचं 50 लाखाचं घर आहे, पण 50 हजाराची सुद्धा टीव्ही नाही बरं का, अजिबात नाही. माझ्या वडिलांनी माझ्या घरात टीव्ही बसवला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात 50 हजाराची शिवाजीराजाची, संभाजीराजाची, भरजी नायकांची आणि क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवलेत. आपल्या पोराला वाढदिवसाला आपण बंदूक देतो, त्यातनं पोरग बापाला मारल्याचं नाटक करते, त्यातनं बाप मेल्याचं नाटक करतोय, त्यातनं आईला हसायला येतंय. इथनं पुढं आपल्या पोराला एक आह तात्या साळुंके यांचं उमाजीराजे नाईक यांच्यावरचं एक पहिलं पुस्तक घेऊन जावा, आपल्या लेकराला भेट द्या, आपलं पोरगं वाचेल आणि आपल्या पोराला खऱ्या अर्थानं कळेल की बाबा डॉल्बी पुढं पहिल्यांदा नाचून चालणार नाही, तर उमाजी राजांचा इतिहास वाचून आपल्याला या मातीमध्ये जगता येईल. पहिल्यांदा इतिहास वाचला पाहिजे. ज्या दिवशी या मातीतली पोरं इतिहास वाचतील त्या दिवशी खऱ्या अर्थानं परिवर्तन होणार आहे. हे परिवर्तन तुमच्या माझ्या पिढ्यांचं आहे, ते असंच होत राहावं एवढीच आशावाद व्यक्त करतो. जाता जाता एवढंच सांगतो की रक्त सुद्धा रडलं होतं उमाजी राजे गेल्यावरती, रक्त सुद्धा रडलं होतं उमाजी राजे गेल्यावर, थकले नाही कधीच ते अनेक युद्ध केल्यावर. जखमा सुद्धा म्हणत होत्या थांबा राज थोडं, जखमा सुद्धा म्हणत होता थांबा उमाजी राजे थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं. अरे उमाजी राजांचं नाव ऐकून एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक.